ही दिवाळी आहे समृद्धीची आणि आनंदाची. मोठ्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, मोबाईल, लॅपटॉप घरी घेऊन जा सरळ, सुलभ आणि छोट्या हप्त्यांवर. सोबत smart watch, Bluetooth speaker, neckband free मिळवण्याची संधी. क्रेडिट कार्डवर मिळवा 2000 ते 10,000ची कॅशबॅक. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक्स वस्तू खरेदीवर मिळवा 10 ते 25% सूट. एक्सचेंज सुविधा उपलब्ध. आयफोनचे अधिकृत विक्रेते Pawan mobile and electronics, Patil tower, Karad Tasgaon road, Palus. संपर्क 7666613546.
राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना अच्छे दिन कधी येणार? आमदार जयंत पाटील यांची विधानसभेत मागणी. नागपूर येथे सुरू असलेल्या महाराष्ट्र विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात आज आमदार जयंत पाटील यांनी दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे सरकारचे लक्ष वेधले. यावेळी ते म्हणाले, राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना अच्छे दिन कधी येणार? कर्नाटक राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना त्यांचे सरकार प्रति लिटर 6 रुपये अनुदान देत आहे. त्याचे दुष्परिणाम हे आहेत की राज्यात इतर राज्यातील दूध संघाचे दूध विक्री होते, मात्र राज्यातील दूध संघांना कोणतीच मदत मिळत नाही. आपल्या राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांची अवस्था अतिशय दयनीय आहे. वारंवार सिद्ध होत आहे की हे सरकार गोरगरिबांच्या मागे उभे राहणारे नाही. कर्नाटक राज्याप्रमाणे महाराष्ट्रातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी प्रति लिटर दुधाप्रमाणे किती कालावधीत सरकार अनुदान जाहीर करणार, असा सवाल आमदार जयंत पाटील यांनी सभागृहात सरकारला केला.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय हरिभाऊ बागडे नानांनी जी लक्षवेधी मांडलेली आहे, अध्यक्ष महोदय, कर्नाटक सरकार त्यांच्या दूध उत्पादकांना 5 रुपये प्रति लिटर अनुदान त्यांच्या खात्यावर पोच करतं, 6 रुपये.
बसून बोलू नका. मिळेल ना.
त्याचा दुष्परिणाम अध्यक्ष महोदय काय होतो, तर आज कर्नाटक राज्यातलं दूध हे मुंबईत विकलं जातं. आपल्या राज्याची राजधानी मुंबई इथं एवढं मोठं मार्केट आहे, पण महाराष्ट्रातले दूध संघ त्या ठिकाणी काही करू शकत नाहीत. कर्नाटकातल्या दूध संघाने दुधाला अनुदान आहे, इकडं गुजरातमधून येणारं अमूलचं दूध त्याचा महापूर मुंबईमध्ये येतोय आणि महाराष्ट्रातल्या जे दूध संघ आहेत त्याच्या विक्रीला बरेच प्रश्न तयार झालेले आहेत. आणि म्हणून माझा पहिला प्रश्न आहे की कर्नाटक प्रमाणे महाराष्ट्रातल्या दुधाला प्रति लिटर राज्य सरकार किती कालावधीत अनुदान जाहीर करेल? आणि अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय सांगतायत कमिटी नेमली, उच्च ॲडिशनल चीफ सेक्रेटरीच्या अध्यक्षतेखाली नेमली. अध्यक्ष महोदय, एकेका मतदारसंघात हे सरकार 2-2 हजार कोटी रुपयाचे प्रकल्प जाहीर करतं. एकेका मतदारसंघामध्ये एवढे कोट्यावधी रुपये दिलेले आहेत. मग महाराष्ट्रातल्या दूध उत्पादकांना जर पैसे वाढवून देताना जर सरकारला अडचण होत असेल तर अध्यक्ष महोदय, हे सरकार गोरगरिबांच्या मागे उभं राहणार नाही. अध्यक्ष महोदय, दुसरा माझा प्रश्न असा आहे की या ठिकाणी महाराष्ट्रात त्यांनी सांगितलं तसं 25 आणि 26 रुपये दर चालू आहे. सांगली आणि कोल्हापूरमध्येच 33-34 रुपये दर चालू आहे प्रति लिटर. पण महाराष्ट्रातल्या उरलेल्या भागामध्ये 25-26 रुपये दूध उत्पादकांना दर मिळतोय आणि अध्यक्ष महोदय, त्यामुळं प्रचंड डिस्पॅरिटी मार्केटमध्ये तयार झालेली आहे. अध्यक्ष महोदय, शेवटचा माझा मुद्दा आहे, हे उत्तर देताना मंत्री महोदयांचं लक्ष मी वेधू इच्छितो की उत्तर देताना अध्यक्ष महोदय त्यांनी पशुखाद्याच्या दरात कपात करण्याचेही पशुखाद्य उत्पादक संस्थांना सूचित करण्यात आलेले आहे. सूचित करण्यात आले म्हणजे काय? ऑर्डर काढली आहे, याच दराच्या पेक्षा जास्त विकू नका, काहीतरी फर्म उत्तर आहे का याच्यात? हे यांना विनंती, सरकारने विनंती केली आहे, त्यांना विनंती केली आहे, असं हे उत्तर आहे. पुढे चुकीचं उत्तर एक दिलेलं आहे की जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत शेतकऱ्यांच्या क्षेत्रावर वैरण उत्पादनास प्रोत्साहन देण्यासाठी 0.40 हेक्टर क्षेत्र मर्यादेकरता 1500 प्रति लाभार्थी देय अनुदान मर्यादा 1 हेक्टर क्षेत्राकरता 4000 रुपये प्रति लाभार्थी अशी वाढवण्यात आली आहे. किती मकलाशी आहे. अधिकारी आम्हाला आमदारांना काय मूर्ख समजतात का हेच मला कळत नाही. अध्यक्ष महोदय, 0.4 हेक्टरला 1500 म्हणजे 1 हेक्टरला 4000 रुपये त्याच्यात वाढवून दिलेलं आहे असं उत्तर देणं, मंत्री महोदय तुम्ही हे अधिकाऱ्यांनी ज्यांनी उत्तर तुम्हाला लिहून दिलं त्याच्या गणिताचा अभ्यास करा आणि सभागृहामध्ये अध्यक्ष महोदय अशी चुकीची उत्तर देणं चुकीचं आहे. आणि अध्यक्ष महोदय, तिसरा मुद्दा आहे की सरकारची मानसिकता काय आहे? जागतिक खुल्या आर्थिक धोरणामुळे खाजगी क्षेत्राचा वाटा प्रत्येक क्षेत्रात वाढला असून त्याला दुग्ध व्यवसाय अपवाद नाही, त्यामुळे शासनाच्या भूमिकेत काळानुसार बदल होत असून म्हणजे सरकार आता खाजगी क्षेत्रात हे क्षेत्र जावं जास्तीत जास्त आणि त्यामुळे आम्ही आमचं विड्रॉ करतो, आमची पोझिशन मार्केटमध्ये शेतकऱ्यांना मदत करण्याची अशा मानसिकतेत आहे. म्हणून कोणत्याही पद्धतीने ताबडतोबीनं अनुदान सरकारने जाहीर करावं. यामध्ये अध्यक्ष महोदय, सरकारने अब्दुल कलाम योजनेमध्ये मिल्क पावडर 21 साली घेतलेली होती. अध्यक्ष महोदय, पॅकिंग अब्दुल कलाम योजनेत मिल्क पावडर पॅकिंग करून दिलेली रक्कम आदिवासींसाठी हे मिल्क पावडर घेतलेली, त्याचं पण पेमेंट 2020-21 साली घेतलेल्या अब्दुल कलाम योजनेतल्या पॅकिंग करून घेतलेल्या दुधाची पावडरची रक्कम देखील या सरकारने दिलेली नाही आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय त्यामध्ये देखील सरकार लक्ष घालावं.
प्रश्न घ्या साहेब.